Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
तर हे बघा, त्यांनी माझ्यासाठी वडापाव रेडी केला आहे आणि या वडापावमध्ये मिरची टाकली आणि अत्यंत म्हणजे मऊ आहे. आपण त्याला खाऊन बघूयात आणि त्याच्यानंतर त्याची प्रोसेस सुद्धा आपल्याला समजून घ्यायची आहे.
ही आमची स्पेशल मूंग भजी आहे. ही आमचे जेवढे पण सेलिब्रिटी येतात त्यांना ही खूप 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 आवडते, स्पेशली रणवीर सिंग. कांदा लसूण कुठच्याही प्रोडक्टमध्ये नसल्यामुळे आमचे प्रोडक्ट आहेत हे कस्टमर बाहेरगावी घेऊन जातात.
नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak च्या खाद्यभ्रमंती या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. या कार्यक्रमामध्ये आपण महाराष्ट्रातल्याच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधल्या चवदार, झणझणीत आणि चटपटीत अशा अनेक पदार्थांची चव घेणार आहोत. आणि केवळ चव घेणार नाही आहोत तर ते कसं बनतं, कशा पद्धतीने लोक त्याला खातात, त्याची काय स्पेशालिटी आहे हे सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. कमी पैशात मिळणारं, झणझणीत, चटपटीत आणि थोड्या पैशात पोट भरवणारं अशा अनेक पदार्थांना आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर आज एका स्पेशल ठिकाणी मी तुम्हाला नेणार आहे जिथं मुंबईकरांची कायम गर्दी असते. त्यांच्या ऑफिसच्या वेळेतून किंवा कामाच्या वेळेतून काही मिनिटं वेळ काढून लोक तिथं खायला येतात आणि काही मिनिटात त्यांचं पोट भरतं आणि पुढच्या कामासाठी ते निघून जातात. तर त्या पदार्थाला आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे, खायचं आहे आणि त्याची माहितीसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर चला माझ्याबरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपण कुठं आलोय? आपण आलोय बांद्रामध्ये. आणि बांद्रामध्ये कुठं, तर बांद्रा किंग नावाचा एक छोटासा शॉप आहे आणि या शॉपमध्ये नेहमीच खाणाऱ्यांची वर्दळ असते. हेच प्रसिद्ध आहे वडापावसाठी. मुंबईचा जो राजा आहे किंवा मुंबईचं जे खानपानातलं जे मानाचं पान वडापावला मिळतं ते वडापाव इथं बनतं आणि आपण इथेच खाणार आहोत. हाय विनायकजी, कसे आहात?
एकदम मस्त. आपण कसे आहे?
एकदम मजेत. वडापाव खाण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलोय आणि तुमच्या वडापावची स्पेशालिटी सुद्धा आम्हाला सांगायची आहे. तर इथे वडापाव पण मिळतो, कचोरी पण मिळते आणि बटाटा भजी पण आहेत. म्हणजे चटपटीत थोड्या वेळेत असं खाता येईल असं सगळं इथं. आणि भजे पण आहे बघा, अत्यंत चांगले भजे आहेत. तर आपण सुरुवात वडापावपासून करूयात.
हो, नक्कीच.
काय तुमचा वडापावमध्ये काय स्पेशालिटी आहे इथे?
स्पेशालिटी अशी बघा, आमच्या कुठच्याही प्रोडक्टमध्ये वडापाव, भजी, चटणी स्पेशली कशाही कुठच्याही प्रोडक्टमध्ये आम्ही कांदा लसूण हा वापरत नाही.
हां
तर आम्ही इकडे लिहून ठेवलेलं आहे, स्पेशल जैन मूग दाल भजी, नो अनियन नो गार्लिक.
हां
हे आहे 50वं वर्ष आमचं.
हां
नो अनियन नो गार्लिक म्हणजे कांदा लसूण कुठच्याही प्रोडक्टमध्ये आम्ही वापरत नाही.
हां हां.
म्हणजे हा सात्विक वडा आहे आणि सात्विक वडा आपण खाल्ल्यानंतर आपल्याला वाटणार नाही की ह्या वड्यामध्ये कुठेही काय मिसिंग आहे करून. आमचे कस्टमर कॉम्प्लिमेंट देतात की कांदा लसूण न टाकता तुम्ही हा वडा एवढा चविष्ट बनवता.
मी तुमच्या दुकानात आलोय आणि ते भरपूर फोटो मला दिसत आहेत. याच्यामध्ये काही सेलिब्रिटीज पण आहेत, रणवीर सिंगचा सुद्धा फोटो आहे आणि मोदीजींचा सुद्धा फोटो आहे. आणि त्यांनी पूर्ण एकदम म्हणजे ज्या प्रेक्षकांनी कॉमेंट्स केलेले आहेत, जे त्यांना रेटिंग्स दिलेले आहेत, त्याचे सुद्धा स्क्रीनशॉट ठेवले आहेत. तर आपण आता वडापाव खाऊयात आणि वडापाव सोबत चटणी सुद्धा ट्राय करूयात. अत्यंत चविष्ट लागतोय आणि खूप सुंदर आहे खायला.
Thank you.
पहिल्याच बाईटमध्ये खुश झालो आहे. त्यात तुम्ही चुरा नाही आहे का टाकत?
चुरा आम्ही आधी टाकायचे, पण खूपसे कस्टमर म्हणायला लागले की चुऱ्याने कधी कधी थोडं ऑइली असतं, त्यांना नाही वाटत बरं. तर जे कस्टमर आम्हाला समोरून सांगतात की आम्हाला चुरा घालून द्या, त्यांना आम्ही चुरा घालून देतो. जे कस्टमर म्हणतात आम्हाला नॉर्मल वडापाव पाहिजे, त्यांना आम्ही नॉर्मल वडापाव देतो. त्यांना असाच वडापाव आवडतो.
अच्छा, आता मला ह्या वडापाव बनण्याची सगळी प्रोसेस जाणून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून तर वडा पोटात घालण्यापर्यंतची प्रोसेस सांगा.
नक्की. हां, वडा हा बॅटर जी असते ती बॅटर आम्ही घरी बनवतो.
हां.
इकडे फक्त फ्राय होतो दुकानावरती हा वडा. हां, आणि प्रोसेस म्हणजे हे ह्या साईडला आपण थोडी शूट घेऊ शकता. हे बघा, हे बघा, हे आमचं इलेक्ट्रिकचं पूर्ण सेटअप आहे. आम्ही सिलेंडर कुठेही वापरत नाही.
हम्म.
आणि ही आमची स्पेशल मूग भजी आहे.
हम्म.
ही आमचे जेवढे पण सेलिब्रिटी येतात त्यांना ही खूप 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 आवडते. स्पेशली रणवीर सिंग, ते आले की सगळ्यात आधी ते सांगणार की मला एक प्लेट मूग भजी आम्हाला पाहिजेच पाहिजे लहानपणीपासून.
हम्म. हां.
तो आताही आलेला रणवीर सिंग, तो मला आधी म्हणाला की सगळ्यात आधी मला एक प्लेट मूग भजी मला लावा, नंतर मी वडापाव खाणार.
हां.
तर त्याची लहानपणीची फेवरेट आहे. आपण पण टेस्ट करून बघा, खूप चविष्ट लागते.
हां. आणि तिकडे मला भुगा पण दिसतोय, जो आपण एरवी वडापावमध्ये वापरतो.
हो, बरोबर.
आणि ती जी डबोळी मिरची आपण काय म्हणतोय त्याला, ती मिरची आहे, मिरची भजी, ती पण वापरतो.
ती मिरची भजी आहे. हां, बरोबर.
हम्म.
ती आम्ही आता फ्राय करून तिकडे पुढे सर्व ठेवणार आहे.
हां.
ती कच्ची आहे, त्याला याच्यामध्ये डिप करून मीठ लावलेलं आहे आणि ते डिप करून मग ती फ्राय करून तिकडे पुढे आम्ही ठेवतो.
हां. हां. हम्म. आणि ते कोणते भजे आहेत? सेम आहेत का?
हे मूग भजी आहे. ही ॲक्च्युली सिंगल फ्राय आहे, म्हणजे जी ॲक्च्युली आपण टेस्ट करतायत ती सिंगल फ्राय आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याला कस्टमरने जेव्हा ऑर्डर दिली ना तेव्हा आम्ही त्याला डबल फ्राय म्हणजे फुल फ्राय करतो.
हम्म.
ही कच्ची आहे, फुल फ्राय करून सर्व करतो आणि मग ती एक टेस्ट करून आपण बघा.
हम्म. हां. हां. ती दिसायला पण खूप छान दिसते आणि मस्त आहे.
तर आपण आता याच्यानंतर बटाटा भजी ट्राय करणार आहोत. आणि वडापाव आपण खाल्ला, एकदम चविष्ट आहे, मऊ आहे. आणि त्या वडापावची प्रोसेससुद्धा सांगतात की त्यामध्ये ते रिफाईंड तेल वापरतात आणि त्याचबरोबर स्वच्छतेची सुद्धा काळजी ते घेतली जात आहे. तिथे सेलिब्रिटीज आलेले आहेत आणि मूग भजीबद्दल त्यांनी सांगितलं. सुरुवातीला त्यांनी मला भुगा दिला नाही तो, पण आता तो बघा, तो माझ्याकडे ठेवला आहे, तो पण आपल्याला खाता येतो. तिकडे मिरची ठेवली आहे, ती माझी अत्यंत आवडती मिरची आहे, ती फ्राय करून ती सुद्धा वडापावसोबत आपण खाऊ शकतो.
हो,
तर आपण आता सध्या काय खाणार आहोत?
आता आपल्याला आम्ही मूग भजी टेस्ट करवतो, सगळ्यात बेस्ट.
हां
तर ती मूग भजी बनवतो आम्ही, स्पेशल मूग भजी आहे आपल्यासाठी, गरमागरम एकदम.
हां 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 एकदम तयार आहे आणि गरम आहे एकदम मस्तपैकी.
ही टेस्ट करा.
Super super, एकदम छान.
Thank you.
तुम्ही खा ना, मी पकडतो. एकदम मस्त आहे आणि जबरदस्त फ्राय केली आहे. त्यावर चटणी पण दिली आहे बघा, आणि चटणीसोबत त्यांनी आता मिरची पण आहे, म्हणजे मिरचीचा सुद्धा तडका आहे.
मी धरतो.
हां, तर जबरदस्त टेस्ट आहे. दोन भजेमध्ये मी तृप्त झालो आहे, म्हणजे इतकी छान चव आहे.
ही भजी आपण कुठेही घेऊन जाऊ शकता, बाहेरगावीसुद्धा घेऊन जाऊ शकता. जशी कुरकुरीत आता लागते अशी सेम कुरकुरीत तुम्हाला 4-5 तासानंतर पण अशीच कुरकुरीत राहणार आहे भजी.
आणि ते जास्त वेळ टिकवण्यासाठी तुम्ही काय करता?
आणि आम्ही इन्ग्रेडियंट सगळे फ्रेश यूज करतो आणि कांदा लसूण कुठच्याही प्रोडक्टमध्ये नसल्यामुळे आमचे प्रोडक्ट आहेत हे कस्टमर बाहेरगावी घेऊन जातात आणि ते लिटरली आम्हाला फोन करून सांगतात की आम्ही तुमचा वडा 3 दिवसानंतरसुद्धा खाल्ला, तुमची भजीसुद्धा खाल्ली, काही खराब नाही झालेलं, फक्त आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर आम्ही इन्ग्रेडियंट्स फ्रेश वापरतो, कांदा लसूण कशातही वापरत नाही, जेणेकरून त्याची फ्रेशनेस चांगली राहते. तेल चांगलं वापरतो आणि आम्ही सगळी वस्तू जी आहे, जशी बटाट्याची भाजी असते, खूपसे लोक सकाळी एक वेळाच बनवतात, आम्ही दिवसातून 2 वेळा बनवतो. सकाळी जी भाजी बनवतो ती दुपारपर्यंत संपते, मग दुपारी भाजी बनवतो स्पेशली संध्याकाळसाठी, ती रात्री संपते.
आणि वडापावमध्ये ज्यावेळेस तुम्ही ते बटाट्याचं ते सगळं बनवता, त्याची सुद्धा प्रोसेस मला समजून घ्यायची.
त्याच्यामध्ये बघा, आता पूर्ण जगाला माहितीच आहे वडा कसा बनतो, यूट्यूबवरती एवढे व्हिडिओज आहेत. तर आमची स्पेशालिटी वडा बनवण्यामध्ये म्हणजे असते आपले राई, कढीपत्ता, खूपशी कोथिंबीर आणि उडदाची डाळ. ही उडदाची डाळ आम्ही खूप चांगली टाकतो, कारण का कांदा लसूण नसल्यामुळे आम्हाला हे बाकीचे इन्ग्रेडियंट्स जे आहेत, जसं आपलं आलं, मिरची, हे चांगल्या क्वांटिटीमध्ये टाकावं लागतं, जेणेकरून ती टेस्ट एन्हॅन्स झाली पाहिजे.
त्याच्यामुळे ते अजून चविष्ट होऊन जातं.
आणि कुठचेही आम्ही मसाले किंवा हे सगळं जे आम्ही बोलले ते आम्ही बनवून ठेवत नाही. फ्रेश आज सकाळी जेव्हा दुकान उघडायचं असेल 2 तास आधी फ्रेश चॉप करतो आणि त्याची फ्रेश भाजी बनवतो. खूपशा ठिकाणी आपण बघितलं असेल की ते लोक एक मसाला बनवून, बॅटर बनवून ठेवून देतात आणि मग तोच मसाला बटाट्यामध्ये मिक्स करून त्याची रिपीट भाजी बनवतात.
रिपीट रिपीट केलं.
त्यांनी काय असतो, तो मसाला पहिल्या दिवशी फ्रेश आपल्याला वाटतो, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याची टेस्ट ऑटोमॅटिकली कमी होते, ज्यामुळे त्याची फ्रेशनेस निघून जाते भाजीची. आम्ही रोज सकाळी फ्रेश सगळं चॉप करून फ्रेश भाजी बनवतो.
आणि आता जे आपण म्हणजे वडापाव आणि जे भजे खाल्लेत हे सुद्धा ताजे आहेत आणि जे कस्टमर इथे येतात त्यांना सुद्धा गरमागरम खायला मिळत आहे. म्हणजे असंही नाही की काही पदार्थ ठेवले आणि ते काही वेळाने बनवले गेले, असंही नाही आहे.
नाही, ॲब्सल्युटली नाही.
येणाऱ्या ग्राहकांना गरमागरम इथं बनवून ताजं तवानं मिळतात.
आम्ही एका टायमाला कढईमध्ये 30 ते 40 वडेच काढतो. असं नाही की 100-150 वडे काढले आणि थंड झाले. कस्टमरची जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे वडे निघतात आणि गरम गरम सर्व होतात. वडा हा आमचा फुल फ्राय येतो, पण बाकीचे जेवढे आयटम आहेत आम्ही हाफ फ्राय करून ठेवतो, जेणेकरून कस्टमरला आम्ही गरम देऊ शकतो. आणि आमचे सिलेक्टिव्ह 5 ते 6, आत्तापर्यंत 5 ते 6 आयटम आहेत. आम्ही खूपच लवकर ते आयटम्स वाढवणार आहेत.
आता मला तुमच्या सेंटरवरती सेलिब्रिटीबद्दल विचारायचं आहे की कुठले सेलिब्रिटीज आलेत आणि त्यांनी काय खाल्लं स्पेशली, कारण अनेक सेलिब्रिटीची वेगवेगळी डिमांड असते की स्पेशली मुंबईत आल्यानंतर तुम्ही वडापाव खाणार आणि वडापाव क्या बात आहे, म्हणजे वडापावची रेसिपी ही मुंबईच्या बाहेर कशी चांगली मिळणार, ती मुंबईतच मिळणार.
वेगवेगळी डिमांड असते. बरोबर, मुंबईतच मिळणार, ॲब्सल्युटली. जेवढे पण सेलिब्रिटीज आमच्याकडे आलेले आहेत, the Ranveer Singh लहानपणीपासून आमचा कस्टमर आहे.
The Ranveer Singh.
The Ranveer Singh, because त्यांनी एवढे चांगले चांगले रोल केलेले आहेत आणि म्हणतात ना, एकदम स्क्रॅचपासून तो वर आलेला आहे आणि माणुसकी अजूनही विसरलेला नाही आहे. तो सर्वांसाठी खूप चांगला मित्र आहे. आताही सुद्धा जो दुकानावरती येतो तो एक लहान मुलासारखा खेळतो इकडे, लहान मुलासारखा नाचतो. तर म्हणून मी त्याला बोललो the Ranveer Singh. The reason, आम्ही त्याला लहानपणीपासून पाहिलेलं आहे. एकदम नॉर्मल मिडल क्लाससारखा माणूस होता.
आणि मी तिकडे मोदीजींचा फोटो पण बघतोय.
ॲब्सल्युटली. तर हे सारा टॉड, ऑस्ट्रेलियन मास्टर शेफ, आपण त्यांचे खूप यूट्यूबवरती किंवा इन्स्टावरती रील्स बघितले असणार. सारा टॉड हे मिस्टर कुणाल विजयकर, खाने में क्या है, त्यांचे जे होस्ट आहेत, अँकर आहेत, त्यांच्याबरोबर सारा टॉड आणि कुणाल विजयकर दोघे आलेले इकडे. तर त्यावेळी त्यांनी इकडे वडापाव खाल्ल्यानंतर, तो शूट केल्यानंतर नेक्स्ट वीकमध्ये त्यांची मीटिंग झाली मोदीजींबरोबर. So I got the opportunity की आमच्या इकडे आलेले सेलिब्रिटी मोदीजींना भेटून आले, तर तो एक फोटो इकडे लागला पाहिजे त्यांचा, जेणेकरून लोकांना माहीत पडतं, okay, she is Sarah Todd, she is Australian master chef आणि इंडियामध्ये सुद्धा खूप फेमस आहे.
ना भेटतायत.
त्यांचे खूप मोठे मोठे रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्स आहेत.
तर बघा तुम्ही, एकदम छोटंसं असं एक स्टॉल आहे, म्हणजे फार काही असं फार मोठी हॉटेल वगैरे नाही आहे आणि इतक्या छोट्या जागेमध्ये आणि ग्राहकांना इतकं चविष्ट, एक प्रकारे झणझणीत म्हणूयात आपण, गरमागरम आणि कमी पैशात. कितीला आहे किंमतही सांगा म्हणजे.
आमचा एक वडापाव 25 रुपये आहे. त्याच्यामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली आम्ही वापरतो. साईजसुद्धा चांगला, 25 रुपयाप्रमाणे आम्ही साईजसुद्धा चांगला मोठा देतो. भजी 50 रुपये प्लेट आहे. बटाटा भजीसुद्धा 50 रुपये. समोसा पावसुद्धा आमचा 25 रुपये आहे. सिंगल वडा, सिंगल समोसा 20 रुपये आणि पावाबरोबर घेतलं तर 25 रुपये.
म्हणजे बघा, पॉकेटला परवडणाऱ्या दरामध्ये पोट भरवणारं अन्न ते देत आहेत. आणि मुंबईत असं आहे ना की दुपारी अनेक लोक डबा आणतात घरून, पण डबा असला तरी सुद्धा लोकांना स्ट्रीट फूड खाणं आवडतं. मग ते वडापाव असेल, प्रामुख्याने वडापाव, त्याच्यानंतर मग बटाटा पाव असेल, भजी असेल, हे सुद्धा लोकांना खायला आवडतं. तर हे बांद्र्याचं बांद्रा किंग नावाचं एक इथे छोटंसं शॉप आहे, विनायकजी त्याला चालवतात. जर तुम्ही इकडे कधी बांद्राला आलात तर या शॉपला नक्की भेट द्या. बांद्रा किंग जे बांद्रा स्टेशनपासून थोडंसं बाजूलाच आहे आणि तुम्ही बघू शकता छोटं शॉप आहे. या शॉपमध्ये तुम्हाला फारशी जागा मिळणार नाही, परंतु कमीत कमी जागेमध्ये अत्यंत चविष्ट वडा इथे मिळतो. तो आम्ही सुद्धा खाल्लाय आणि भजीसुद्धा आहेत आणि त्याच्याबरोबर बटाटा वडा आणि समोसे सुद्धा आहेत. विनायकजी हे शॉप चालवतात, अत्यंत चांगल्या पद्धतीने, सुयोग्य पद्धतीने ते ग्राहकांना सेवा देत आहेत आणि ग्राहक सुद्धा खुश आहेत. त्याच्यामुळं तुमच्या काही सूचना असतील, तुमचं काही म्हणणं असेल किंवा जर तुम्ही बांद्राला आलात तर इथे या शॉपला नक्की या, नक्की भेट द्या. तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्हाला नाराज करणार नाही ते, असं सुद्धा आश्वासित करतात ग्राहकांना. तुमच्या सूचना कळवा आणि पुढच्या शोबद्दल किंवा आगामी येणाऱ्या कंटेंटबद्दल, आजच्या शोबद्दल तुमच्या कमेंट्स या आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पाहत राहा Mumbai Tak.